आमदार भरत शेठ गोगावले यांच्या जनता दरबाराला हजारो लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अधिवेशन काळात देखील लोकांचे प्रश्न सोडवत आहेत कार्यसम्राट आमदार भरत शेठ गोगावले. अधिवेशन संपल्यानंतर संध्याकाळी सहा ते रात्री साडे अकरा वाजेपर्यंत भरत शेठ गोगावले बाळासाहेब भवन मुंबई येथे सोडवत होते सामान्य जनतेचे प्रश्न. दुःखी कष्टी नागरिकांच्या चेहऱ्यावर हास्य हीच आमची संपत्ती असल्याचे आमदार भरत शेठ गोगावले यांनी मी चोवीस तास जवळ बोलताना सांगितले. उपस्थित नागरिकांपैकी काहींनी तर भरत गोगावले यांच्या कार्याची तुलना आनंद दिघे साहेबांच्या कार्याशी केली. व्हिडिओ जर्नालिस्ट अनंत रिंगेसह प्रज्ञा जाधव, मी चोवीस तास, मुंबई.
आदर्श राजनीतिकार काय असतो ते भरत शेठ गोगावले आहेत. त्यामुळे भरत शेठविषयी बोलावं कमी आहे, शब्द काही पडतील, पण त्यांच्या कामाचा मोठा आयाम आहे आणि लवकरच ते आपल्या राज्याच्या मंत्रिमंडळात दिसतील, कारण की ही आमच्या सगळ्यांची इच्छा आहे, ते होणार आहे. काय आहे, थोडा विशिष्ट वेळ द्यावा लागतो प्रत्येक गोष्टी करता. आणि शेठ तर स्वभाव इतका मोकळा आहे, आणि ते म्हणत असतात की माझं मंत्रीपद कधी, दुसरं कोणी असतं की नाही, कुणी कधी टिंगल करतं, कुणी काय करतं, कुणी काय करतं, पण ज्याचं मन मोकळं आहे की नाही ते माणूस लोकांकरता काय करू शकतो. म्हणजे मंत्रीपद नसताना दहा मंत्र्यांच्या कामात एकटे करतात. त्यामुळे इतका मोठा असताना माणूस सर्वसामान्यांमध्ये कसा मिसळतो, कशी कामं करतो, ते आल्याला एकही माणूस जाताना नाराज होऊन जात नाही, तो आनंदाने जातो की भरत शेट्टी माझं कामं केलं. त्यामुळे शिवसेना पक्षातले अत्यंत दमदार, कामदार, सगळ्याच अर्थानं की स्वर्गीय आनंद दिघे साहेब, धर्मवीर दिघे साहेब कसे असतील ते प्रत्येकाने बघितल्यानंतर आम्हाला एका सगळं.
इथे आज जनता दरबारात हजारापेक्षा जास्त लोक आज आम्ही बघितली. इथे प्रत्येक जण इथे तो येत होता तो अगदी आनंदाने, त्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता परत जाताना. तर आपण काय सांगाल?
प्रश्न असा आहे, हे बाळासाहेबांचं शिवसेना भवन आहे. आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री यांनी महाराष्ट्रातून येणाऱ्या शिवसैनिकांसाठी आणि गोरगरीब जनतेसाठी हे बाळासाहेब भवन इथं उभारलेलं आहे. आणि मुख्यमंत्री साहेब जे काम करतायत त्याचा काही भाग, काही पार्ट आम्ही आमदार, पदाधिकारी, कार्यकर्ते करावं असं आम्हाला वाटतं आहे. आम्ही ग्रामीण भागातले आमदार आहोत आणि दुर्गम भागातले ते पण, आणि त्याच्याहीपेक्षा राजे शिवछत्रपती महाराजांच्या राजधानीचं रायगडच्या पायथ्याशी असणारे आम्ही मावळे आहोत. त्याच्यामुळे येणारी लोकं ही प्रत्येक वेगवेगळ्या अडचणीमधले असतात, तीच आम्हाला भेटायला येत असतात. ज्यांना अडचण नाही किंवा जे काही समाधान आहे ते कशाला येऊ शकत नाही आहेत. आणि जास्तीत जास्त सामान्य लोकं आणि गरीब लोकं हे आमच्याकडे येत असतात. कोणाचं पोलिटिशियनचं काम आहे, कोणाचं तहसीलदारचं आहे, प्रांतांचं आहे, <clears throat> collector आहे, कमिशनर आहे, एस पी आहे, सी पी आहेत किंवा अदरवाईज काय इतर हॉस्पिटलचं काम आहे, कोणाचं मुख्यमंत्री सहायता निधीचं आहे, महात्मा फुलेंचं आहे किंवा अदरवाईज काय थोडीफार मदत, हेल्प ह्या कारणासाठी इथे येत असतात. आणि आमचं कर्तव्य बनतं आहे की मुख्यमंत्री साहेब जे काय सोळा सोळा अठरा तास काम करतायत त्याचा काही भाग आम्ही करायचा प्रयत्न करतो आहे. आणि त्या माध्यमातून हे एका विशिष्ट तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं ऑफिस नाही आहे, हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांचं आहे आणि हे बाळासाहेबांचं भवन म्हणून याला नाव दिलेलं आहे. त्यामुळे आमच्यासारख्यांचं कर्तव्य बनतं की मुख्यमंत्री सगळ्यालाच सामोरं नाही जाऊ शकत एवढ्या सगळ्या कामकाजातून, अधिवेशनातून किंवा काय. आणि अधिवेशन संपल्यानंतर आमचं कर्तव्य आहे की जे काही संध्याकाळची लोकं येतात कामाधंद्यावरून सुटलेली, त्यांना सामोरं जाणं, त्यांचे छोटे मोठे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणं, त्यांचे काय अर्ज असतात ते स्वीकारून मुख्यमंत्र्यांकडनं त्यांचं इंडोर्समेंट घेऊन ते पुढं फॉरवर्ड करणं किंवा अशा काय अनेक गोष्टी असतात किंवा काही विकास कामांचे संदर्भ असतात, ह्याला आमच्यासारखा एक आमदार पदाधिकारी सामोरं जातो हे आमचं कर्तव्य समजतो आहे. आणि आज महाराष्ट्रातले जनतेला कल्पना आहे की आपले मुख्यमंत्री एवढे मनापासून गोरगरीब जनतेला भेटतात, त्यांचं ऐकून घेतात, त्यांना जेवढं शक्य आहे तेवढं सहकार्य मदत करतात. आज आपल्याला अभिमानाने आम्ही सांगू इच्छितो की मागच्या मुख्यमंत्र्यांना अडीच वर्षात अडीच कोटी खर्च करता आले मुख्यमंत्री सहायता निधीचे, काय वैयक्तिक कोणाच्या खिशातले द्यायचे नव्हते. परंतु आत्ताच्या मुख्यमंत्र्यांनी दीड वर्षात दीडशे कोटी रुपये ह्या गोरगरीब महाराष्ट्रातल्या जनतेला मदत केलेली आहे. जे मागे पण लोक मागचे मुख्यमंत्री करू शकले असते, नाही केलं, पण आत्ताच्या मुख्यमंत्र्यांची काम करण्याची पद्धत त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेली आहे. आता नवीन नवीन योजना आखलेल्या आहेत, त्या आम्ही गोरगरिबांपर्यंत पोचवतो आहे. महात्मा ज्योतिबा फुले पूर्वी दीड लाख रुपये होते, आता पाच लाख केलेले आहेत. आत्ताच तुम्ही आलात तेव्हा मी सह्याद्री हॉस्पिटल पुण्याला फोन केला, मंगेश चिवटे म्हणून साहेबांचं आरोग्याचं सगळं काम पाहतात महाराष्ट्राचं आणि एक चांगला कार्यकर्ता आहे मंगेश चिवटे, तो लगेच, आणि आमचा एक आम्ही एक पर्सनल पी ए ठेवलेला आहे ह्याच्यासाठी गरिबांच्या हॉस्पिटलला काही ठिकाणी दखल घेतली जाते, घेतली जात नाही. सगळ्यांनाच माहिती नाही की महात्मा ज्योतिबा फुलेचे हॉ हॉस्पिटल कुठलं अटॅच आहे, मुख्यमंत्री सहायता निधीतलं कुठलं हॉस्पिटल अटॅच आहे, मग तो आमचा पी आय तो त्याला धोत्रे म्हणून अमित धोत्रे तो त्या सगळ्या हॉस्पिटलांना भेटी देत असतो. तिथं त्यांचे अर्ज भरणं, ते पुढं फॉरवर्ड करणं, मंत्रालयामध्ये पोच करून त्यांना त्यांचे पैसे मिळवून देणं, ते डायरेक्ट हॉस्पिटलला पैसे जातात. त्यामध्ये एकही रुपयाची काय घपला नाही, काय नाही. कारण जे बिल हॉस्पिटलवाले देतात त्याच्या काही संख्येने आपल्या मुख्यमंत्री सहायता निधीतून दिले जातात आणि महात्मा फुलेतून बऱ्यापैकी एखाद्याचं हार्ट अटॅकचं जर ऑपरेशन असेल, heart fail, open heart surgery, प्रायव्हेटला सहा सात लाख रुपये लागतात आणि जर आम्ही त्यातले पाच लाख रुपये गव्हर्मेंट जर देत असू तर त्या बिचाराला तेवढीच मदत. नाही तर सामान्य माणसाने काय करायचं आहे? मुंबईवरून येताना ॲम्ब्युलन्सला पैसे नसतात. जर सरकारी हॉस्पिटलला इथे यायचं झालं तर ॲम्ब्युलन्सला पैसे नसतात, तर त्यांनी पाच ते सात लाख रुपये आणायचे कुठून? म्हणून हे आपल्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सरकारने जे काय गरिबांसाठी आखलेलं धोरण त्याचं संपूर्ण महाराष्ट्राने स्वागत केलेलं आहे की पाच लाख रुपये त्याच्यामध्ये कुठलंही कागदपत्राची अडचण नाही आहे. मग तो अगदी टाटा, बिर्ला, अंबानी असतील त्यांनाही ही स्कीम लागू आहे आणि तुम्हाला आम्हाला सगळ्यांना लागू आहे. परंतु माझ्या गरीब बांधवांसाठी एक दुवा येतो आणि त्यासाठी आम्ही काम करतो आहे. आज हे इथं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी बसून येणाऱ्या लोकांच्या समस्या सोडवाव्यात, मुख्यमंत्र्यांपर्यंत पोचवाव्यात, मंत्र्यांपर्यंत पोचवाव्यात, अधिकाऱ्यांपर्यंत पोचवाव्यात आणि जाणारा मनुष्य सगळ्यांची शंभर टक्के कामं होतात अशातला भाग नाही, परंतु त्याचा फोन लागला तेवढी त्याला समाधान की बाबा आमच्यासाठी आमच्या आमदारांनी, आमच्या उपनेत्यांनी, आमच्या पक्षप्रतोदांनी फोन केला, ते आणखीन चार लोकांना सांगतात. त्याचं कारण मुख्यमंत्री करत असलेले काम ते थोडाफार आम्ही उचलतो आहे.
आज गेले अनेक वर्षे आमदार भरत शेठ गोगावले हे सामाजिक क्षेत्रामध्ये किंवा कुणाच्या अडीअडचणीला धावून येणारे एक असा दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये केवळ असा आमदार आहेत की ते सगळ्यांच्या गरजा भागवतात, लोकांचे कामं करतात. आज देखील माणगावमध्ये शिरवली ग्रामपंचायत विभागामध्ये जी कामं चाललेली आहेत ती कामं कुठल्या अन्य पक्षाने केलेली नाहीत आणि त्यांच्या पाठीशी सर्व लोक कडाडून म्हणजे जे त्यांना पाहिजे तसं कामं करून घेत आहेत आणि शेठ तसं त्यांना साथ देत आहेत. आणि त्यामुळे शेठ आज हा दरबार जो भरलेला आहे हा त्या कामाच्या स्वरूपामध्ये दरबार भरलेला आहे. आज गावावरून पण सुद्धा इथे लोक आलेले आहेत, आजूबाजूच्या गावातून लोक आले, दुसऱ्या तालुक्यातील लोक आलेले आहेत. आणि अशा तऱ्हेने शेठची जी कामाची पद्धत आहे ही सगळ्यांना संघाती घेऊन, कार्यकर्ता संघात घेऊन सगळ्यांची कामं चांगल्या स्वरूपामध्ये करून देण्याचं काम आज त्यांनी केलं.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.